शकता Chimbori बघा किती मोठी भेटले. फर्स्ट टाइम आम्हाला एवढी Chimbori भेटली मोठी. मुठ्यांना गेलतो पण चिंबोऱ्या भेटल्या. गाईज बघू शकता, येऊ बघा चिंबोरा, बाबा पाच किलोचा चिंबोरा. <laughs> येऊ बघा कसा काय आला का?
बाहेर ये बाहेर ये बाहेर.
आला का?
नाही
नाही, चावला चावला, घाम फुटला.
ये चावत
गाईज बघू शकता.
कवटी वाजायला लागली.
आता आले आम्ही पाण्याच्या ठिकाणी आणि वाव, कुठं मी बघू शकता. वाव, हो बघा, वाव. नको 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 ओ बाईला कसं राहत ना ताई. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, भरपूर दिवसातून पाऊस पडलेला आहे आणि आपण चाललेलो आहे मुठी पकडायला. तर बघू शकता फुल पाणी आहे आणि ओपन निघलेला आहे परेश मडके. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनल कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया मुठे पकडायला. बघू शकता बोनी झालेली आहे आणि इकडे आपला युट्यूबर परेश मडके बघू शकता कशी बोनी झाली.
हे
बोनी झाली ना, बोनी बघू शकता ओके मध्ये.
बोनी झाली बोनी. बघ कसा मुठिया रताळ्या.
गाईच बोनी झाली आणि आपल्या इकडे ही थैली पण घे रे.
थैली तर खोल.
थैली आणली मोठी, पण आता किती भेटान <laughs> देख रे.
तू पकड फक्त आता.
गाईज मला पकडायला आणले आणि मला काय पकडता येत नाही Muthe. बघू शिकताव का बघू पकडायला Muthe कसं. गाई जो बघा पलाल निघले का ओतले सलाई का ओतले.
ए थांब रे रताळ्या.
छोटा आहे छोटा आहे आहे घाल
च्या मायला उलटा घुसलं.
आयला पला तर यो. ठीक आहे पिशवी.
कसनी पकडून ठेव, कसनी एक
चला दोन दोन आकडा भेटलेला आहे. गाईज बघत राहा फक्त तुम्ही कसं पकडता आम्ही Muthe. गाई जो बघा पाला तर तुम्हाला वाटलं मला Muthe पकडता नाही, बघा कसा पकडता. हो बघा कसा गवसला. आणि इकडं पण हे बघा आमची चालू झाली आता शिल. ओके यो बघा गाईज गाईज हो मुठ्या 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 धरा धरा धरला. यो वाचत पाऊस येऊन दे अजून. गाईज मी छत्री पण आणली मोबाईल भिजाव नाही म्हणून. मोबाईल आपला पाण्यातला आहे पण जास्त रिस्क घेत नाही आपण. यो पण निसा पाला जा का Muthe बघून.
पिशवी पकड, पिशवी पकड, पिशवी पकड, तू पिशवी पकड.
अव्वा चिखल पण भरपूर आहे इथं आणि गावात पण लय झाले. पाय बघा कसं रुपतान. हे बघा पाय, बाबा
दम लागला डायरेक्ट.
दम लागला याला. च्या फेस निघल नाही हो Muthe एवढे कालोखाचे गरम पडतील.
पण मुठे खायची मज्जा वेगळी आहे गाईच. काय आहे रताला?
रताला रताला भेटले की इथं इथं रताल्यांचं ताण आहेत ना.
च्यायला रताला आहे बोलते. ही घे पोचली घे. रताल्यांचं ताणच बोलते, रताला भेटले. <laughs> करायचं काय याला लय पाखरात गाई यो एवढा गावात बघा तुम्ही, मुठे नको बोलाल. हे बघा कसा गावात आहे, लय भीती वाटत का, पण तरी पण आले आम्ही.
गावात इथं चिंबोरीचा चिंबोरीचा बिल होत,
काय चिंबोरीचा बिल आहे.
चिंबोरीचा बिल होता बोल. Chimbori पण होतो ना.
<laughs> गाई इकडे बघा, ही मेहनत बघा, ही बघा इकडे मुठ्या भेट नाही. बघा हे बघा कसा हात घालून, हे बघ घाल चेप ना अजून तिकून चेप कवतला वाटत.
तो पलाला ना.
थांब थांब बस बस असते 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 थांब पुरं आहे. आणि माती करा आता वाकरून थांबले तर. कार कार आला का?
ये रे ये बाहेर, ये बाहेर, ये बाहेर.
आला का?
नाही
नाही.
ये चावत
चावला चावला घाला. बापा मच्छर पण लय आत. साप कार खोंदून धरून बसले काय गाईच बघा कसा पॅक बसले, बाहेर येणे फांगरा मोरला वाटत, नंग्या मोरल्या बोलत.
बसले ना. नाही मोरला ना गेल्यावरती
<laughs> काय खोदून अख्खा दिवस गेला झाला आता इथं. घाम फुटला गाईच बघू शकता.
कवटी वाजायला लागली.
म्हणजे आले Chimbori पण एवढी लपून बसत, एवढा मोठे लपून बसले. नाही जो बघा दिस पण नाही. बघा कसा खोदून. हम्म फांगरा आहे तो. कार खोदून
त्याला कारल्याशिवाय मी सोरीन का?
पाऊस पण गेले आता गाईज, मुठे जास्त दिसणार नाही आपल्याला, त्यामुळे आता खोदून कारण लागलच हो.
पांघरावरती आले ना जरा.
फांगरा पण वरती आले, चिखलान तुम्हाला दिसणार नाही, तसा नाही निघणार, साईडच्या वाकरा लागल. कवतला वाटतं तुम्ही त्याला.
नाही
दोन मिनिटं घालवलं एक मुठ्यानी. ती या आपली पारं कवत ना, कवच हा कवच कवच बस बस.
मच्छर चावायला लागला माझ्या.
पॅक आहे का पक्का? गाईच बघा वाट लावली आणि एक मुठ्याने टाइमपास केला आणि वल परत चावायला लावला.
आ चिकन
या कवच का ती पारं कवच त्याच्या बरोबर गेली ती. अरे तुम्ही घालवला का आता, तुम्ही वाट लावली त्याची. निघला त्याला मातीन पॅक केले डायरेक्ट तुम्ही. <laughs> कवतला वाटत.
कवचला नाही.
अरे तोच मुठे आहे.
गाईज बघ <laughs> मुठ्या बघा हो. बघा मुठ्या कसा आहे, जुना मुठ्या आहे जुना.
हा?
हो बघा भेटला अखेरकार. माती सकाळ कारले खोंदून.
च्या मायला याच्या
साफ कर जरा, साफ कर. चायला चल चल चल, ठेव ठेव ठेव, टाइमपास करी चला.
ते साप नंतर धवू. हे बघ घालवशील तू, हे बघ कसं आले आणि म्हणून तू
थांब जरा एक मिनिट. गाईज पाऊस गेलेला आहे आणि काय Muthe पण आता आम्हाला दिसत नाही. दहा बारा भेटले आम्हाला भाजीपुरतं. बघू अजून पंधरा वीस मिनिटं भेटतान का ना मग निघू. गाईज बाबा बरा टाइम खाल्लाय आणि भेटायला. धर बिलान चाल.
<laughs>
आईला पला तर हो. आम्ही आले एवढ्या रातची, आता बारा वाजल्यान, बारा वाजल्यान गाईज ना Muthe नुसतं पलातान. भाजीचं तर काम झाले ना, उद्या बुधवार पण आहे. तुला उपाय आहे का रे?
हो कसला Chimborya खाल्ल्या ना आता.
याला कसलाच उपाय नसतं.
काल वल्गनीचं मासं आणलेलं ते अख्खा दिवस खाल्ले
काल वलगन पण मारली भाईनी. मी कामावर गेलतो ना, नाही तर वलगन वलगणीचा ब्लॉग बघायला भेटला असता तुम्हाला. पण बघू परत आली वलगन तर जाव वलगणीला. चल इकडे चल. पाऊस गेला काहीच नाही तर रास Muthe भेटले असतं आपल्याला. पाऊस असल्यावर बाहेर निघतात ना Muthe. बापू आई बिलान गेला असता आता. <laughs> एवढं उरवत बिलान, बिल तिथे झालं ना.
म्हणून तो उरवला. मग तिथल्याच उरवला ना तो चाललेला ना.
बिलान गेला असता ना येऊ फुकाट. मी एकटा एक खान नाही हो पांगडा सकाट. हे बघ इथं बिल आहे, इथं बिल. गाईच पावसाने परत एकदा फसवलेला आहे आम्हाला. तरी पण आम्हाला भाजीचे भेटलेले आहेत Muthe. बघू अजून भेटतात का चार पाच तर बरा होईल. पाहुणी पण आल्या ना आमची,
बहीण आले.
बहीण आले Muthe न्यायला, काल्या रातीला आले. गाई Chimbori दिसली आम्हाला, Chimbori ही बघा, ही बघा Chimbori, ही बघ कशी पकडली Chimbori. बघा पिल्ली आहेत का बघ, पिल्ली आहेत का बघ सोराला नाही ना. गाई जिकडे वलगण मास लय लागतं ना, मेन नदी आहे ही.
नर आहे नर.
गंधारी नदीचा वल भेटतो डायरेक्ट ह्यो.
हे मासे माझे मासे हे बघ.
मासात म्हणजे वलगण लागली.
यो मल्या मल्या,
हे बघ मास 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 गाई, हे बघ मास, हे बघ.
यो मल्या मल्या उतारला उतारला खाली उतारला.
काय बोलू तुम्हाला, वलगण लागली तिकडे मासा भेटल.
आता आले आम्ही पाण्याच्या ठिकाणी आणि वाव कुठं हे बघू शकता.
ही बघ.
वाव हे बघा वाव. नको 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 ओ बाईला कसं राहत ना तो आज <laughs> यो वाव पालाला काय गरज आहे का? हो बघा बॅटरी मारा रा.
मला यो यो.
हो बघा वाव भेटत नाही, हात लावतो याला एवढा माज आहे. घरी येऊ का आपण? मना उचलणार पण नाही तू, तर तुला उचलून नेन मी.
शून्य झाला पाहिजे.
गाई हे बघ Chimbori चिंब पलत पलत पलत. गाई Chimbori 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 धर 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 धरली. अरे पळाली दोन जायचं, घाबरू नको ना तू, घाबरायला लागला कसा आहे? पळाली पळाली पळाली. हे बघ हे बघ पळा तू, हे बघ हे बघ हे बघ हे बघा चावाल धावत. दुसरी एक होती आई
हो तुझ्या आईला ती भेटत नाही आता.
मोठ्यासारखी पकड ना,
हा
मोठ्यासारखी पकड ना भावा, असं काम कर ना.
पिशवी पकड, पिशवी पकड.
थांब थांब नीट धर दोन्ही हातान बा.
गाण
आईला ताकद लय असतं चिंबोरीला गाईच. बघू शकता किती ताकद आहे, बघले ना तुम्ही? टाक जन टाक लवकर मोठ्या पानातील. हे बघा आपल्या पोतली. चला आता गाईच बघू शकता. येऊ बघा चिंबोरा, बाबा पाच किलोचा चिंबोरा. <laughs> येऊ बघा कसा मारायला धावतो. येऊ बघा येऊ बघा गाई चिंबोरा आहे का काय? यो यो बघा चिंबोरा.
चिंबोरा मोठा चिंबोरा
<laughs> यो बघा कसं धावत, यो बघा कसा शिवा नको देव.
पोदरी
यो बघा गाई, यो बघा किती मोठा आहे फांगडा बघा. यो बघा कसा, बघा कसा. पण आता यो खिल पण टोचायला लागेल आपल्याला भावा, नाही तर फोरील पिशवी. यो बघा पाच किलो चिंबोरा, बाबो कसा चिंबोरा यो ना प्लस बाहेर नाही पिशवी गोले लफडावला का फारील नाही.
नाही पिशवी खोल ना, पिशवी खोल, पिशवी खोल, पिशवी खोल तू. नाही खा.
अरे मुठ्यान चावील. या कर राव, खिल घाल, पाय दे पाय दे पाय दे, खिल घाल घाल खिल खिल घाल गाईच खिल घाला खिल, नाही तर अख्खं मुठ्यानं फारील नाही.
हा
एवढी मोठी चिंबोरा यो घातला खिल घालीत लावले बघा, जात नाही पक्का कडक असत. थोडा खाले घाल ना गाईच, खिल नाही जात बघा किती कडक आहे बघा चिंबोरा, लय मोठा आहे चिंबोरा यो. गेला का मोरला गेला. आता कसा पॅक झाला तोंड, नाही तर आपलं मच्छर पण गाई लई चावता ना का. घाल खिल घाल नीट.
गावात मच्छर चावला जाम.
गाईज बघा, ही बादावाची एवढी मोठी Chimbori. हो फांगरा आहे का काय आहे? जेसीबीचा पण फांगरा एवढा मोठा नसतं. नाही जात खिल, नाही जात. नंगीच एवढं मोठं आहे. गाईज बघा, मच्छर पण फुल चावतो, पण इकडं जात पण नाही फांगऱ्यामध्ये खिल, नाही तर चावू शकतो ती. थोडं साईडला कर.
इकडे मुठ्याचा खिलकार
नाही मुठ्या, ही चिंबोरीचा मोठा असा मुठ्याचा मागचे का नाही, मुठ्याचा लागे तुटल, चिंबोरीचा मोठा असतो दादा.
हे त्या जेवढा बसेल तेवढा.
तू पण एवढं Chimborya Muthe पकडतो तुला माहित नाही म्हणून म्हणा आणतं काय तू. चावल चावल, हे बघा चावल धावत. साईडला कर ना खिलाना असती घाल जरा.
हम्म
गाईच गेला. हो हो हो, फायनली डन. दिखाव हात में, दाखव कशी Chimbori आहे. धाव तिला, धाव धावतो का? गाई Chimbori आहे का? चिंबोर आहे. मोबाईल मध्ये बारीक दिसतं तुम्हाला. हे बघा, हे बघा कसा Chimbori आहे.
अर्धा किलोची एक आहे, अर्धा किलोची.
दाखव आता जवळ घे. हे बघा <laughs> गाई बा <laughs> कसा काम आहे.
पकड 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 पकड
पच्चीस पाणी पण आले आता, मग अजून मोठे भेटतील.
पकड पकड लवकर पकड चल.
<laughs> गाईज आपल्या चपली बिपली सगळे इकरात मस्तपैकी, आणि काम आपला पच्चीस झालेला आहे, डायरेक्ट अठ्ठावीस.
पच्चीस नाही आता अठ्ठावीस.
तर गाई चला आता मस्त इकडे गाडी पण आपली पार्किंगला आहे, मस्त गोडाऊनच्या इकडे आलेलो ना. आता निघू घरी जायला, भेटतो तुम्हाला घरी गेले हो. गाई बघू
गाईस तर हे बघा Muthe आणि Chimbori. Chimbori बघा कशी आहे, आईला रट्टेस. आता तिला मस्त कसा कच
हे Muthe बघायला आल्या मग <laughs> चिंबोऱ्या बघायला झोपल्या इला बाया ना Muthe म्हणून गेलतो.
जबरदस्त जबरदस्त. ते व्हिडिओ मध्ये पण बोलले तो बोलला बहीण आले.
आई पण आली, लवकर बघायला ये, लवकर ये, लवकर ये पटकन.
अगं काहीतरी आण ना.
नकोय नंतर आणे. हे बघ, येऊ पाला येऊ पाला. ही बा आई आली आमची बघायला. हे बघ, ही बघा Chimbori.
हा
एक चिंबोरा आहे, Chimbori नाही.
चिंबोरा यो चिंबोरा.
गाई जो बघा चिंबोरा भेटले, चिंबोरा एक किलोचा वाले एक पहिल्यांदाच भेटले आम्हाला. एक रे याची आधार बघा एक रे या पलादान. हे बघा चिंबोरा कसा आहे.
हा, चांगल्या बोले Chimbori कशी Chimbori बघ कशी यो मुठे मुठे Chimborya बनत. काम पच्चीस पाऊस गेला म्हणून, नाही तर काम फिट झाला असता बरोबर.
चल आता बस झाला.
अजून
गाईज बघू शकता Chimbori बघा किती मोठी भेटले. फर्स्ट टाइम आम्हाला एवढी Chimbori भेटली मोठी. मुठ्यांना गेलतो पण Chimborya भेटल्या. ऊ, चला
अठरा Muthe हे पण अठरा अठरा Muthe न Chimborya तीन.
दाखव ना, ठेवलं का थांब ना, फोटो काढून नाही गेली. घास गेले तोंडा मावल घेऊ एवढा मोठा. हो.
म्हणता म्हणता खरंच खात लावले का बोलत.
तर गाईज मुठ्यानं गेलेलो आहे आणि Chimborya भेटलेल्या आपल्याला, पक्की मोठी चिंबोर भेटले. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.